अकरामुखी रुद्राक्ष हे अत्यंत शुभ मानले जाते आणि त्याचे अनेक ज्योतिषशास्त्रीय फायदे आहेत. हे रुद्राक्ष हनुमानजी आणि मंगल ग्रहाशी संबंधित आहे आणि आत्मविश्वास, धैर्य तथा नेतृत्वगुण वाढवते. ज्योतिषशास्त्रानुसार फायदे. मंगळ व शनी ग्रहाच्या दोषांपासून संरक्षण. अकरामुखी रुद्राक्ष धारण केल्याने मंगळ व शनीच्या अशुभ प्रभावापासून व्यक्तीचे संरक्षण होते. नेतृत्वगुण आणि आत्मविश्वास. हे रुद्राक्ष घातल्याने मोठ्या प्रमाणात नेतृत्वगुण, स्वतःवर विश्वास आणि धाडस वाढते, जे व्यावसायिक आणि सामाजिक यशासाठी फायदेशीर ठरते. अडचणींवर मात. नोकरी, व्यवसाय, कौटुंबिक किंवा सामाजिक अडचणी, वैवाहिक समस्या किंवा मनःशांती नसणे अशा सर्व बाबींमध्ये हे रुद्राक्ष लाभदायक आहे. मेष आणि वृश्चिक राशीसाठी विशेष. याचा जास्तीत जास्त लाभ मेष, एरीज आणि वृश्चिक, स्कॉर्पिओ राशीच्या लोकांना होतो. शरीर आणि मनाची ऊर्जा. जीवनात यश, विजय व सकारात्मक ऊर्जा मिळवण्यासाठी हे प्रभावी मानले जाते. गाठोडा, क्रोध आणि घबराट कमी होते, तसेच मानसिक आणि शारीरिक स्थैर्य मिळते. विवाह, संतानप्राप्ती, आरोग्य, संपत्ती आणि दीर्घायुष्य यासाठी देखील शुभ. धारण करण्याची पद्धत. मंगळवारी किंवा शुभ दिवशी पांढऱ्या किंवा लाल धाग्यात ओवून गळ्यात धारण करावे. हरी हू नमः किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप धारणपूर्वी करावा. अकरामुखी रुद्राक्ष घालणाऱ्या व्यक्तीस मानसिक, शारीरिक व आध्यात्मिक दृष्ट्या अनेक फायदे मिळतात आणि आयुष्यात अडचणी कमी होतात, असे मानले जाते. ज्योतिष विशारद विद्या उपाधे पाटील.